वळूया पुढील बातमीकडे. महागड्या दुचाकी चोरणाऱ्या दोन आंतरजिल्हा चोरट्यांना सांगली शहर पोलिसांनी मुद्देमालासह ताब्यात घेतले. त्यांच्याकडून सहा लाख पंचावन्न हजार रुपये किमतीच्या सहा दुचाकी जप्त केल्या. संकेत तानाजी ढगे वय एकवीस, राहणार मूळ निंबोडी, जिल्हा सोलापूर, सध्या आष्टा आणि हर्षवर्धन उल्हास माने वय एकवीस, राहणार बावची, तालुका वाळवा अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. ही कारवाई सांगली शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने केली आहे. जुना समडोळी रोड, मोहिते गल्ली, सांगली येथून ज्ञानेश्वर सुभाष पाटील वय वर्ष सदतीस यांची एम एच दहा डी वाय बत्तीस बहात्तर ही बुलेट चोरीस गेली. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असता या गुन्ह्याची गंभीर दखल घेत पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी कारवाईचे आदेश दिले होते. शहर पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक चोरट्यांचा शोध घेत होते. यावेळी सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून संशयितांचा शोध घेत असताना तांत्रिक माहितीच्या आधारे संशयित संकेत ढगे आणि हर्षवर्धन माने हे दोघे जण चोरीची बुलेट विक्री करण्यासाठी सांगली ते आष्टा रस्त्यावर येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सांगली आष्टा रोडवर सापळा लावला. संशयित चोरीची बुलेट घेऊन त्या ठिकाणी आले असता त्यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी जुना समडोळी रोड, मोहिते गल्ली, सांगली येथून दुचाकी चोरल्याचे सांगितले. पथकाने त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांच्याकडून आणखी तीन बुलेट आणि दोन दुचाकी अशा सहा मोटरसायकल असा एकूण सहा लाख पंचावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस निरीक्षक संजय मोरे, उपनिरीक्षक महादेव पवार यांच्या पथकाने केली आहे.